मोबाईल ठेवायचा आहे आपल्याकडे. यापुढील सर्व खेळाडूंना विनंती असेल, मैदानामध्ये जाताना मात्र मोबाईल जमा करायचा आहे. ही पहिली आणि शेवटची सूचना असेल, अन्यथा पॅनलाइज केलं जाईल. फलंदाज पाठवायचे भोईर इलेव्हन संघाचे. उशीर झाले सामन्याला, कृपया विनंती असेल भोईर इलेव्हन संघाच्या संघनायकाला आपले फलंदाज खेळपट्टीवर पाठवायचे. पुन्हा एकदा आलेल्या प्रेक्षकांचं, पाहुण्यांचं तसंच खेळाडू रसिकांचं या स्पर्धेमध्ये सहस्र स्वागत. आजचा हा दुसरा दिवस या स्पर्धेचा, या शृंखलेचा आपण पाहतोय. या दुसऱ्या दिवसाचा हा पहिला सामना JDMK विपक्ष भोईर इलेव्हन या दोन संघादरम्यान ही पहिली लढत पाहायला मिळेल. तरी विनंती असेल पुन्हा एकदा भोईर इलेव्हन संघाला आपले फलंदाज खेळपट्टीवर पाठवायचे.
थोडी इकडे सरकू, याला घे. रामदास तिकडे सरकव.
याच्यात जाईल, याच्यात जाईल, त्याला इथंच घेतो.
पहिले इथं बस, असं हे बघ, असं बस.
अरे खांदेवा टाकून
हे दोन काका आहेत, त्यांच्याकडून आवाज नाही का? काय खायला लागेल तुम्हाला?
मागून
नाही ते इकडे, नाही ते इकडे बाबा आहे, त्यांना सांगा.
अर्थमंत्री.
दोन फलंदाज खेळपट्टीवर जाताना आपण पाहतोय दुंदा आणि दिनेश ही जोडी मात्र आपण एक दष्टपुष्ट शरीर यष्ट्याचे हे दोन्ही फलंदाज आपण पाहतोय. दुंदा या फलंदाजा विचार केला तर मॅन फ्रॉम चाफेवाडी संघातील एक चांगलं कर्णधाराची भूमिका पार पाडताना आपण नेहमीच पाहतोय. यावेळेस एक विश्वास दाखवलाय, एक चॉईस प्लेअर, एक पसंतीचा प्लेअर म्हणून भोईर इलेव्हन मध्ये एक मुख्य भूमिका पार पाडताना आपल्याला पाहायला मिळेल दुंदा या फलंदाजाकडून. एक अष्टपैलू खेळाडू म्हणून गणला जातोय. तसेच दिनेश हा सुद्धा खेळाडू एक उच्च दर्जाचा म्हणून ओळखला जातोय. मॅन फ्रॉम खांडस.
त्याचप्रमाणे यानंतर होणारा सामना आपण पाहू शकाल. शिवरत्न 11 आई एकविरा 11 या दोन संघादरम्यान पुढचा सामना आपल्याला पाहायला मिळाला. यावेळेस आपण पाहतोय गोलंदाज मार्गावर सांजवर सज्ज होतोय. मॅन फ्रॉम चाफेवाडी संघाचा अष्टपैलू खेळाडू ज्याला ओळखला जातोय. पहिला विश्वास दाखवला गेलाय गोलंदाजीमध्ये सर्कलचा षटक हाताळण्यासाठी हरी बादीर. स्ट्राईकला आपण पाहतोय दिनेश पहिला चेंडू खेळण्यासाठी. मात्र पहिल्या चेंडूला सुरुवात श्री गणेशा केला जातो या सामन्याचा. एक सुंदररित्या हलकेशी प्लेसमेंट करून हा पहिल्या धावसंख्येचा श्री गणेशा केला जातोय भुईर 11 या संघाकडून. हरी बादीर या खेळाडूचा विचार केला तर नक्कीच JDMK या संघामार्फत त्यांची एक पसंतीचा प्लेअर, चॉईस प्लेअर म्हणून मुख्य भूमिका पार पडतोय. मात्र काल आपण पाहिलं एक चांगली फलंदाजीचा नजारा दाखवून दिला या खेळाडूने. मात्र आता या सामन्यामध्ये खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये उतरावं लागेल, कारण हा सामना त्यांच्यासाठी करू या परिस्थितीचा असणार, कारण हा सामना जिंकणं सुद्धा महत्वाचा असणार आहे JDMK संघासाठी. हरीश पुन्हा एकदा तयार असणार दोनदा स्ट्राईक एंडला. फुल टॉस चेंडूला मात्र सन्मान देतो. हा चेंडू जातोय डीप एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये. यावेळेस मात्र चुकीची खेळी पाहायला मिळते, मात्र हंबल केलं गेलं यष्टी रक्षकाला. एका धावाचं रूपांतर दोन धावामध्ये केलं जातंय. दोनदाने थांबून ठेवलं होतं दिनेश याला, मात्र फेकी चुकीची पाहायला मिळाली. यावेळेस मात्र दोन धावा अंकित केले जातात. या दोन धावेने धाव फलक जातंय 3 या आकड्यावरती. सामन्याला सुरुवात सुरेखरित्या झाली. पहिला चेंडू आपण पाहायला गेला दिनेशच्या बॅट्समधून मात्र हलकीशी प्लेसमेंटने धावसंख्येचं खातं खोललं गेलं. त्यानंतर मात्र धुंदाने एक मोठा फटका मारला होता, मात्र फटक्यामध्ये ताकद कमी होती, मात्र एक धाव होती. ते धावेचं रूपांतर दोन धावेमध्ये झाले. दोन चेंडूच्या समाप्तीनंतर धाव फलकावर धावा पाहतोय आपण 3 धावा. यावेळेस धुंदा पुन्हा मात्र चूक केली आणि डायरेक्ट हिट विकेट, पहिला गडी बाद.
DJ Gulshan in the mix.
सुपारीच्या बागामंदी माझा अलिबाग वसलाय गो, समुद्राच्या खुशीन यो खुशीन तोऱ्यात बसलाय गो.
सुंदररित्या फेकी केली होती चेंडूची, त्यावेळेस मात्र चांगला फटका मारणं सुद्धा महत्वाचा होता. मात्र प्रत्येक चेंडूवर डिफेंड करण्याचा प्रयत्न होता. दुंदाला माहित आहे हरी एक अनुभवी गोलंदाज आहे. या गोलंदाज सन्मानपूर्वक जर खेळी करून गेले तर पुढील षटके मात्र आपण सहजरित्या खेळू शकतो. मात्र चुकी केली. यावेळेस पुन्हा दिनेश शायगेनला आपण पाहतोय. एक सुरेख फटका स्ट्रेट ड्राईव्ह मध्ये चेंडू मात्र यावेळेस एका टप्प्यावर चेंडू पकडला जातोय. पुन्हा पाहतोय या धावफलकावर धावा जोडली गेल ते एक धाव. धावफलक जातोय तब्बल 4 या आकड्यावरती. पहिलं षटक मार्गस्थ पाहतोय गोलंदाज हरी, मात्र हा षटक हाताळतोय. तर रमेश स्ट्रायकिंगला फलंदाज आपण पाहतोय, मॅन फ्रॉम गावंडवाडी. सुरेख चेंडू, सुरेख अप्रतिम चेंडूची फेकी हरीकडून पाहायला मिळते. आता समीर थोडीशी चूक करतोय, एसटी रक्षकाची भूमिका आपण पाहायला मिळतोय. यावेळेस निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. मोठा फटका येतोय, कव्हर रिजन मध्ये चेंडू जातोय, सीमा रेखा पार, चौकार. धन्यवाद डीजे. मात्र पहिल्या षटक इथं समाप्ती होते. पहिल्या षटकामध्ये आपण पाहिलं गेलं एक चौकाराच्या मदतीने धावफलक गेलाय 6 चेंडूच्या अंती 8 धावा. मात्र एक मोठा फलंदाज सुद्धा तंबूच्या आश्रयाला दुंदा यासारखा एक कर्णधाराची जी भूमिका पार पडतोय या संघामध्ये, त्याला मात्र बाद करण्यात यश आलंय धाव च्या स्वरूपात. यावेळेस मात्र दुसरं षटक हाताळण्यासाठी सूरज पारधी, मॅन फ्रॉम बांगारवाडी, याला मात्र दुसऱ्या षटकाची एक विश्वास दाखवला दुसऱ्या षटक हाताळण्यासाठी. मात्र मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या षटकामध्ये आपण पाहायला गेले फक्त एक चौकार लगावला जातोय. 10 फलकावर धावा जोडल्या गेल्या त्या मात्र 8 धावा. हा पंच एक विनंती असेल, जो आपण कमिटीचा प्लेयर घेतलाय त्याला सरकारी ऍड मध्ये ठेवायचंय.
दुसरे षटक गोलंदाज मार्गावर सज्ज होतोय सूरज पारधी. यावेळेस मात्र पुन्हा आपण सलामीचा फलंदाज स्ट्राईक एंडला पाहतोय दिनेश. मात्र रमेशला जास्तीत जास्त स्ट्राईक मिळणे गरजेचं असणार. यावेळेस सुरेख चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. गुडलेन स्पॉटवरचा चेंडू उंची घेतोय, समजत नाही फलंदाजाला, संपर्क झाला नाही चेंडू आणि बॅटचा, निर्धाव चेंडूची सांगता. सुरुवात अप्रतिम सूरजकडून पाहायला मिळते या षटकासाठी. यावेळेस मात्र चांगला फटका होता, मात्र एक धाव नक्कीच अंकित केली जाते या चेंडूवरती. एक धावेने धावफलक जाणार 9 या आकड्यावरती. तर अजूनही दुहेरी आकडा पूर्ण करता आला नाहीये, कारण 8 चेंडूचा खेळ झालाय या सामन्यामध्ये. दुसरा षटक मार्गस्थ रमेश, ज्याने एक चौकार लगावला गेलाय. शॉर्ट पिच चेंडू, मात्र या चेंडूला भिरकावून दिलाय सीमा रेषा पार, षटकार, चौकार. धन्यवाद डीजे. रमेशच्या बॅट्समधून हा बॅक टू बॅक दुसरा चौकार आपल्याला पाहायला मिळतोय, कारण पहिल्या षटकाच्या शेवटच्या चेंडूवरती एक चौकार आला होता. नंतर मात्र पुन्हा एकदा तिसऱ्या चेंडूवरती रमेश या फलंदाजाला स्ट्राईक भेटली आणि पुन्हा एक चौकार लगावला गेला. म्हणजे हॅट्रिक असेल या फलंदाजाची या पुढील चेंडूवर जर चौकार लगावला गेला तर. सूरज यावेळेस ब्रह्मास्त्र वापरलं जात आहे. फायनल एक शॉटला हा मात्र चेंडू अडवला जातोय. स्ट्राईक रोटेट करण्याचं परिपूर्ण काम केलं दोन्ही फलंदाजाने. एक धाव अंकित केली जाईल धावफलकावर. 14 धावा धावफलकावर जोडल्या जातात. रिव्हर्स स्वीप मारण्याचा प्रयत्न.